स्वर्गीय भारत (नाना) भालके यांची आज 65वी जयंती मोठ्या उत्साहात पंढरपूर शहरात साजरी झाली. त्याचप्रमाणे आज भालके गटाचे दबंगदार नेतृत्व विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे यांनी देखील स्वर्गीय भारत (नाना) भालके यांच्या आठवणींना उजाळा देत अभिवादन केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की स्वर्गीय नाना हे लोकप्रिय नेतृत्व होते. त्यांनी पंढरपूर शहरातील विविध प्रश्नांवर आवाज उठवला. त्यांच्यासारख्या खमक्या लोकप्रिय नेतृत्व होणं नाही. तसेच मागील 3 ते 4 वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासकीय राजवट आहे, तरी देखील कोणत्याही प्रकारचे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटलेले नाहीत. तर स्थानिक विद्यमान आमदार हे जनतेचे प्रश्न सोडवू शकत नाहीत. त्यांना पंढरपूरला येण्यासाठी बड्या नेत्यांची मंजुरी घ्यावी लागते. सर्वसामान्य जनतेचा विकास फक्त भालके पार्टी करू शकते, अशी गॅरंटी देत विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे यांनी नाव न घेता औताडेंवर टीका केली. तसेच स्वर्गीय भारत (नाना) भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर शहरामध्ये एकाच ठिकाणी आमदार भाऊ राऊळ, स्वर्गीय आमदार सुधाकर पंत परिचारक, आमदार औदुंबर अण्णा पाटील व लोकप्रिय आमदार भारत (नाना) भालके यांचे एकत्रित स्मारक बांधून त्यांच्या लोकप्रिय आणि सामाजिक कार्याची प्रेरणा सर्वसामान्य जनतेला मिळावी यासाठी आमदार भवन किंवा स्मारक उभारण्यासाठी विरोधी पक्षनेते म्हणून मी सातत्यानं नगरपालिकेत पाठपुरावा करत असल्याचं सांगितलंय आणि येणाऱ्या काळात एकत्रित येऊन नगरपालिकेवर भालकेंचा झेंडा फडकवणार असल्याचं देखील सांगितलंय. तर पाहुयात काय म्हणाले विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे.
रोल. आज स्वर्गीय भारत (नाना) भालके यांची जयंती आहे. तुम्ही विरोधी पक्षनेता आहात, स्वर्गीय भारत भालके यांच्या तालमीत तयार झाला आहात, काय सांगू शकाल?
प्रथमतः लोकप्रिय लोकनेते भारत (नाना) भालके हे पंढरपूर मंगळवेढ्याचे एक कर्तव्यदक्ष आमदार होते. स्वर्गवासी भारत (नाना) भालके यांच्या 65व्या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो व पंढरपूर मंगळवेढ्याच्या प्रश्नावर आजपर्यंत नानांनी जसा आवाज उठवला तसा आवाज आजपर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधीनं याच्यापुढे उठवलेला नाही. त्यासाठी माझं म्हणणं एवढं आहे की गेले 3-4 वर्ष झालं प्रशासन आपल्या नगरपालिकेवर आहे. सर्वसामान्य जनतेचा आजपर्यंत कोणीही दखल घेतलेली नाहीत, त्यांचे कामही मार्गी लागले नाहीत. कुठलीही संस्था, कुठलीही नगरपालिका निवडणूक झाली नाही, कुठल्याही नगर निवडणुका झाल्या नाहीत. त्यासाठी प्रशासनाने आज तागायत पंढरपूर धूळमुक्त हे तर झालंच नाही आणि होणारही नाही त्यांच्या हातून. कारण प्रशासन गेले 25-30 वर्ष झालं कोण कोण नगरपालिका सत्ता भोगतं हे तुम्हाला माहिती आहे. त्यासाठी धूळमुक्त पंढरपूर करण्यासाठी, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मिटवण्यासाठी उद्याची नगरपालिका होण्याची गरजेचं आहे. त्यासाठी आत्तापर्यंत जी प्रशासनाने कामं केली म्हणून सांगतात, आता कुठं कामं केली, काय केली, ही कामं कशातनं चालू आहेत, काय चालू आहेत हे मला सांगायची गरज नाही. आणि त्याला निधी कुठनं आला आहे, कुणी आणला आहे किंवा त्याला कामं कशा पद्धतीत चालू आहे आज जर पंढरपूर धूळमुक्त करायचं असेल आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर उद्याची नगरपालिका इलेक्शन होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रशासनाच्या डोक्यावरचं वजन कमी करण्यासाठी तुम्हाला नगरसेवक निवडून आणायला लागणार आहे आणि नगरसेवकाच्या हातून ज्या त्या आपल्या भागातील विकास कामं करण्यासाठी सर्वसामान्य जनतेच्या हातामध्ये आहे. त्यासाठी सर्वसामान्य जनता मला माहिती आहे की पहिलेही आमच्यासोबत होती, आत्ताही आमच्यासोबत आहे आणि याच्या पुढेही आमच्यासोबत आहे. त्यांना एवढी गॅरंटी आहे की आमच्याशिवाय काम कोण करू शकणार नाही. ज्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जी भारत नानांची सत्ता होती त्यावेळेसच्या कामाची जर तुम्ही एक पद्धत बघितली असेल तर सर्वसामान्य माणूस कधीच माघारी जात नव्हता काम करून घेतल्याशिवाय. आज सर्वसामान्य जनतेला विचारायला कोण नाही आणि मुळात स्थानिक आमदारांचं पंढरपूरमध्ये कधीच लक्ष नाही आणि ते स्थानिक आमदार कधी आले गेले हे देखील कोणाला माहीत नाही. असं स्थानिक आमदारांचं फक्त निवडून यायचं आणि पंढरपूर सोडून जायचं एवढंच काम आहे. त्यासाठी स्थानिक आमदार पंढरपूरचा विकास करू शकत नाहीत एवढी मी गॅरंटी देऊ शकतो. मला त्यांना नावं ठेवायची नाहीत, पण काय गोष्टी त्यांना अटी शर्ती अशा गोष्टी करून त्यांना इलेक्शन लढवायला लागतं आहे. पंढरपूरला यायचं म्हणल्यावरती कोणाचं तर त्यांना हे मंजुरी घ्यायला लागते, इथं यायचं म्हणल्यावर पाय टाकायचं म्हणलं पंढरपूरात. त्यासाठी त्यांच्याकडनं तर विकास होईल ह्याची तुम्ही खात्री गॅरंटी घेऊ नका. विकास करणार आहे ते नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवकच करणार आहेत. त्यासाठी उद्याच्या नगरपालिकेला सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे हे आम्हाला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, आज भारतनानांच्या 65व्या जयंतीनिमित्त एक संकल्प करतो की आम्ही आमच्या पार्टीनं की मी वारंवार CO साहेबांना पत्रव्यवहार केलेले आहेत की आपण जे आपले आमदार होते, 4 आमदार जे आपले होऊन गेलेले आहेत, मग औदुंबरांना पाटील असू द्या किंवा भाईराऊळ साहेब असू द्या किंवा सुधाकर पंत परिचारक साहेब असू द्या आणि लोकप्रिय आमदार भारतनाना भालके असू द्या, या चारही आमदारांचे पुतळे स्मारक एका ठिकाणी उभा करून एक नवीन संकल्प पंढरपुरात आपण करावं यासाठी मी वारंवार पत्र व्यवहार नगरपालिकेला केलेले आहेत. त्याची आजपर्यंत दखल कोणी घेतलेली नाही प्रशासनानं. माझी एवढी विनंती आहे, प्रशासनाने तुमच्या हातनं होत नसेल तर उद्याच्या नगरपालिका झाल्यानंतर आम्ही करून दाखवावं, नाहीतर तुम्ही माझी एक विनंती आहे प्रशासनाला की ताबडतोब तुम्ही ती विषय घेऊन चारही पुतळे एका ठिकाणी कुठंही तुम्ही बसवा, पण चारही पुतळे एका ठिकाणी बसवा, ही माझी एक विनंती आहे प्रशासनाला. आणि येणाऱ्या पंढरपुरांना चांगला एक मॅसेज जाईल अशा पद्धतीचं तुम्ही काम करावं ही एक विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, उद्याची नगरपालिकेचं जे इलेक्शन लागणार आहे ते आम्ही सर्वजण एकत्र येऊन, मग कोण असू द्या, कोणी पण येऊ द्या, त्यांना आम्ही सामील करून एकत्र येऊन उद्याची नगरपालिका एकजुटीनं एक ताकदीनं लढवणार आहे. आणि आम्ही सगळ्यांच्या विचारानं आणि सगळ्यांच्या म्हणण्यानं आम्ही एका ठिकाणी येऊन पूर्ण ताकदीनं नगरपालिका लढवणार आहे. त्यासाठी सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे, हे तेवढं लक्षात राहू द्या. उद्याच्या नगरपालिकेवर सत्ता 100% आपली आहे. फक्त आपण एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. त्यासाठी माझं सर्व नेत्यांना एक आव्हान आहे की सर्वजण एकत्र येऊ, नगरपालिका एकत्र येऊन आपण लढवू आणि आपली सत्ता दोन जसं भारत नानांनी आणली तसं आपण एकत्र येऊन आणू व पंढरपुराचा विकासाच्या हिशोबाने विकास करू, एवढीच एक विनंती आहे.